Yes, announcement सुरू आहे. मागचे जवळपास 3.5 तास एअरपोर्टवर होतो आणि खरं तर आतापर्यंत खूप चांगली सुविधा होती इंडिगोची, पण
नमस्कार, आपके धैर्य और सहयोग के लिए धन्यवाद। हमारी टीम आपकी यात्रा योजना को जल्दी से सुलझाने के लिए लगातार काम कर रही है।
आजचा अनुभव हा खरंच वाईट होता.
सभी कैंसिल होने वाली उड़ान की प्रक्रिया पूरी कर दी गई है।
आणि 3.5 तासानंतर आता फ्लाईट कॅन्सल झाल्याचा मेसेज आलाय.
कृपया सभी यात्री बैठकर प्रतीक्षा करें ताकि हम आपकी बैठकर सहायता कर सकें।
पहिल्यांदा एअरपोर्टवर एवढा वेळ खरं तर घालवला आणि
जिन उड़ानों में देरी हो रही है, उनकी ताज़ा जानकारी डिस्प्ले स्क्रीन पर लगातार अपडेट होती रहेगी।
निवांतपणे लिहायला वेळ मिळाला.
इस असुविधा के लिए हमें सच में खेद है और हम आपके समझ और सहयोग के आभारी हैं.
फ्लाईट कॅन्सल झाली असं मनस्ताप आहे, पण होऊ दिला नाही तर जास्त बरा पडतो. जय श्री. म्हणजे फ्लाईट कॅन्सलेशन नंतर खरं तर आता बाहेर जायचं, बाहेर जायच्यासाठी ऑनलाईन बोर्डिंग पास, ऑनलाईन इंडियाची ही गंमत आहे. ऑनलाईन बोर्डिंग पास असल्यामुळे आता ही एवढी मोठी लाईन ही करत आता बाहेर जायचं आहे. पण आज एक गोष्ट शिकायला मिळाली की करून घेतला तर मनस्ताप होतो आणि मनस्ताप करून घ्यायचा नाही ठरवलं तर खरोखर मन शांत राहतं. धन्यवाद.